संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. रक्ताने वाचणार रुग्णांचे प्राण, हेल्मेटने वाचणार दात्यांचे जीवन; आर. एम. आण्णा पाटील युवा मंचचा स्तुत्य उपक्रम. आमणापूर येथील आर. एम. आण्णा पाटील युवा मंचच्या वतीनं माजी सरपंच आकाराम पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात तब्बल 152 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली. विशेष म्हणजे रक्तदान करून जीवनदान देणाऱ्या दात्यांच्या सुरक्षेसाठी आयोजकांनी प्रत्येकाला हेल्मेट भेट देऊन रस्ते सुरक्षाचाही मोलाचा संदेश दिला. आर. एम. आण्णा पाटील युवा मंचच्या वतीनं दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवले जातात. यंदा माजी सरपंच आकाराम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जीवनदान देणाऱ्या दोन्ही गोष्टी एकाच ठिकाणी हे या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले. एका बाजूला रक्तदानातून रुग्णांना जीवनदान, तर दुसऱ्या बाजूला हेल्मेट वाटपातून वाहनधारकांचे प्राण वाचवण्याचा दुहेरी उद्देश यामागे दिसून आला. या शिबिरास तालुक्यातील विविध क्षेत्रातील दिग्गज नेत्यांनी आणि मान्यवरांनी भेटी देऊन आयोजकांच्या उपक्रमाचं कौतुक केलं. यामध्ये माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन नवले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष निलेश येसुगडे, झुंजार पाटील, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष विजय पाटील, दीपक भोसले, उद्योजक दत्ता उथळे, शीतल सूर्यवंशी, भानुदास सूर्यवंशी, अभिषेक पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांचा समावेश होता. दिवसभर चाललेल्या या शिबिरात तरुणाईचा सहभाग लक्षणीय होता. वाढदिवसाच्या निमित्ताने होणाऱ्या अनावश्यक खर्चाला फाटा देऊन विधायक उपक्रम राबवल्याबद्दल आर. एम. आण्णा पाटील युवा मंचचे परिसरातून कौतुक होत आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी युवा मंचच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतलं.